असे म्हटले जाते की स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. आपल्याजवळ खूप पैसा आहे, धन आहे, पण मायाने डोक्यावरून हात फिरवणारी, मायाची सावली देणारी आई नाही तर आपल्याला मिळालेलं जीवन हे खऱ्या अर्थाने जीवनाचं जीवनच नाही. सर्वश्रेष्ठ ही फक्त एक नारी नसून एक साक्षात देवता आहे. आई शब्दाचा तिचा खरा अर्थ दडलेला आहे. आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. ईश्वराचा आत्मा म्हणजे आई. इतक्यात कुठेतरी ऐकण्यात आले की, आणि खरंही आहे ते, अवघ्या ब्रह्मांडाची सत्ता पाहणारा तो एकटा काय पाहणारा? यावर उपाय म्हणून त्याने सर्वप्रथम आई बनवली असे वाटते. यात त्याचा देखील स्वार्थ असावा, कारण ब्रह्मांडातून एक व्यक्ती प पृथ्वीवर पाठवायला त्याला फारसे कष्टही पडत नाही आणि त्यांच्या जबाबदाऱ्याही झटकल्या जाऊ शकतात. याशिवाय त्यांचा मुख्य स्वार्थ म्हणजे व्यक्ती एक भूमिका अनेक यांचाही साकार होतो. खरंच आहे. खरंच आई ही आपल्या जीवनात कितीतरी भूमिका पार पाडत असते. अगदी आईपासून ते आईपर्यंत प्रत्येकाच्या जीवनात डोकावून पाहाल तर त्या व्यक्तीच्या प्रगतीचे श्रेय त्यांच्या आईकडेच जाते. संस्काराचे घडविणारी, मार्गदर्शन करणारी, प्रेम करणारी, माया करणारी, तत्त्वज्ञान सांगणारी, खडसावणारी, चुका शोधून योग्य दिशा देणारी, मदत करणारी, लक्ष ठेवणारी, काळजी करणारी, जपणारी ती आई. अशा प्रति कित्येक भूमिका आई पार पाडते. आईची जागा तिच्याशिवाय कोणीच घेऊ शकत नाही. तुमच्या आमच्या जीवनात आईच्या सहवासात राहताना कधी आईचं रहस्य आपण जाणूनच घेतले नाही. खरंच तिच्याकडे एकदा शांत चित्ताने डोकावून पाहाल तर तिच्या स्मित हास्यात नक्कीच ईश्वराची प्रतिमा तुम्हाला दिसेल, हा माझा ठाम विश्वास आहे. आईच्या सद सदुयते बाबतीची कथा सर्वांनाच ठाऊक आहे. ती की ठेच लागून पडलेल्या मुलाला त्यांच्या हातात असलेले आईच काळजी देखील विचारते की बेटा, तुला काही लागले तर नाही ना? यावरून आईचे काळीज आपल्या मुलाची किती काळजी घेते तर मग प्रत्यक्ष जीवनातली आई किती श्रेष्ठ असेल याची अनुभूती इथे. पुत्र हा क कधीही कुपुत्र होऊ शकतो, परंतु आई कधी कुमाता होऊ शकत नाही. म्हणूनच म्हटले जाते की आईसारखी आईच. माझा जन्म एका गरीब कुटुंबात झाला होता.
गरीब म्हणण्यापेक्षा दरिद्री कुटुंबातच झाला होता. गावाबाहेर असलेल्या एका कळवट वस्तीत माझे घर होते. माझी आई दिसायला खूप सुंदर होती, पण माझं नशीब तिचे खूप फुटके होते. ती जेव्हा लग्न होऊन ह्या घरात आली तेव्हा तिने देखील माझ्यासारखी खूप स्वप्न बघितली होती. कदाचित तिची स्वप्न चंद्राची मागणी करण्यासारखी असावीत. आई माझ्यासाठी मात्र नेहमी स्वप्न बघायची आणि आपल्या मुलासाठी स्वप्न बघत असताना ती मात्र कधी कधी उपाशी पोटी राहायची. अनेक चेहरे बदलताना पाहिले. आईला पा मात्र प्रत्येक वेळी प्रेम करतानाच पाहिले. माझा बाप बेवडा होता. मी लहान असतानाच तो देवाकडे निघून गेला. नंतर आईनेच मला लहानाचं मोठं केलं. मी खूप शिकून परदेशात गेलो. इथे येऊन मी खूप नाव कमावलं. बंगला, गाडी, हाताखाली नोकर चाकर आली माझ्या हाताखाली. प्रिय आई, आई तुला मी पहिलेच पत्र लिहित आहे. ह्या आधी कधी गरज पडली नव्हती आणि ह्यापूर्वी कधी प्रसंगही आलाच नव्हता. क्षणोक्षणी मला तुझी खूप आठवण येते. सकाळी उशिरा उठायची माझी सवय मोडली. आत्ता मी खूप लवकर उठतो. तसं बघायला गेलं तर तूच उठवतेस. तुझी हाक मला नेहमी जाग करते. अरे राजा उठ, किती वेळा झोपून राहशील? कॉलेजला नाही जायचंय आहे का तुला? कोणतेही काम कसे नीटनेटके करावे हे मी तुझ्याकडूनच शिकलो. धुतलेले कपडे कसे वाळत घालावे हे मी तुझ्याकडूनच शिकलो. खरेच आई, तू खूप खूप छान संस्कार the less मला. इकडे राहून मी सर्वांची मने जिंकली आहेत. तूच म्हणतेस ना, माणूस प्रिय नसतो तर त्याचे काम त्याला प्रिय बनवते. ह्याचा प्रत्यय आज मला येतो. मला आठवते तेव्हा आपल्या गावात शाळाही नव्हती. तेव्हा सर्व लहान मुलांना आपल्या अंगणात बसवून खाऊचे आमिष दाखवून तू त्यांना वाचवण्याचा वाचण्याची आणि अभ्यासाची आवड लावली. गावातल्या मुलांची नैसर्गिक क्षमता बघून तू त्यांना व्यायामाची आवडही तूच लावली. स्त्रियांनी खंबीरपणे आपल्या पायावर उभे राहायला राहायलाच हवे. केवळ चूल नि मूल सांभाळण्यापेक्षा समाजात आदराने वावरायचे असेल तर शिक्षण हे हवेच. एवढेच नव्हे तर इतरांबरोबर मिसळण्याची सुद्धा आवड हवी आणि म्हणूनच माझ्यासारख्या सर्वांची प्रगती झाली. आई, तुझे झाड आणि वेलीवरतीही खूप प्रेम. गावातल्या लोकांनी लावलेले वृक्ष लावलेले वृक्ष आजही तू जपते आहेस. एक सोपी व्यक्ती म्हणजे वाढदिवस असो किंवा एखादा छानसा प्रसंग, तू नेहमी लोकांना एक झाड लावण्याची प्रेरणा देत होतीस, म्हणूनच आज आपले गाव एवढे हिरवेगार आहे. आई, तुझी खूप आठवण येते. आणखीन काय लिहू आत्ता? खूप खूप बोलायचे आणि लिहायचे आहे, पण आत्ता बस करतो. काळजी घे तुझी. जगी माऊलीसारखे कोण आहे? तिचे जन्मांतर ऋण आहे. असे ऋण हे ज्यास व्याज नाही, त्या ऋणाविना जीवनास साज नाही. जिच्यासारखे कौतुक बोल नाहीत, जिच्या यातनांना जगी तोड नाही, तिचे नाव जगात आई एवढे, आई एवढे कशालाच मोल नाही. हा कथा तुम्हाला कसं वाटलं? आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, बाय.